ओम महिला पतंजली कारंजा लाड नित्ययोग शिबिर आणि नित्ययोगा शिबिरासोबत आज केलेलं आहे हवन. ही एक चिकित्सा आहे. जसं आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी आपण आपल्या वेगवेगळ्या व्यायामाचे प्रकार असतात, जसं योगिक जॉगिंग, सूर्यनमस्कार, प्राणायाम, पोटावरचे, पाठीवरचे, हे सगळे शरीरासोबत आपलं मनसुद्धा चांगलं व्हावं यासाठी हे प्राणायाम करत असतो. ही सुद्धा ही एक यज्ञचिकित्सा आहे जी पतंजलीमध्ये केल्या जाते, की यज्ञचिकित्सेमध्ये जे साहित्य वापरलं जाते त्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते. जसं वात, पित्त आणि कफ या त्रिदोषाने आपलं शरीर हे झालेलं असते. कुणाला वात असतो, कुणाला पित्त असते, तर कुणाला कफ असते. तर ज्याला वात आहे त्यांच्यासाठी वातेष्टी, ज्याला पित्त आहे त्यांच्यासाठी पित्तेष्टी, कफ आहे त्यांच्यासाठी कफेष्टी, ज्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्यांच्यासाठी मेधेष्टी, ज्यांना कॅन्सर झालेला आहे त्यांच्यासाठी कर्केष्टी, असे स्वामीजींनी वेगवेगळ्या चिकित्सा या पतंजलीमध्ये योगग्राममध्ये करतात. तर आम्हीसुद्धा तो छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि आमच्या योगसाधिकांना त्यांचासुद्धा फायदा व्हावा म्हणून स्वामीजींनीच आम्हाला योग शिबिरामध्ये दिलेलं जे हवनपात्र आहे त्या हवनपात्राचा उपयोग करून आणि जी हवन सामग्री दिलेली आहे त्या हवन सामग्रीचा उपयोग करून आज एक हवन केलेलं आहे. ओम सर्वांना.